हे अर्धा किलो चणे चणे आहे, चण्याची डाळ आहे, ती मी भाजली, भाजून मिक्सरमध्ये दळली आहे त्याला, ठीक आहे. आणि आता आता त्याला मी थोडंसं तूप टाकून परत भाजणार आहे. त्याच्यानंतर मी एक छोटी वाटी सुकं खोबरं किसून घेतलं आहे, एक वाटी जाईल ती, तिलाही आता भाजून घेणार. भाजून मी याच्यामध्ये मिक्सर मिक्स करेल ह्या सुकं खोबऱ्याला. आणि एक वाटी सफेद तीळ घेतलेत मी, ते पण भाजून याच्याबरोबर मिक्सरमध्ये लावणार आहे मी खोबऱ्याबरोबर, ठीक आहे. आणि दोन वाटी मी आता गव्हाचं पीठ घेणार आहे, दोन दोन वाटी अशी एवढीच दोन वाटी गव्हाचं पीठ, त्यालाही चांगलं भाजणार लालसर होईपर्यंत. आणि मी या पिठात मिक्स करणार आहे. तर मी भाजून झालं तर तुम्हाला सगळं दाखवते. आणि हे सगळं मिक्स केल्यानंतर ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं मिक्स केल्यानंतर मी याचे लाडू बनवणार आहे, हेल्दी आणि टेस्टी लाडू, आणि गुळाच्या पाकात बनवणार आहे. तर मी ही तुम्हाला सगळं डिटेल देते. पहिला मी भाजून घेते ड्रायफ्रूट्स वगैरे आणि मग मी तुम्हाला मिक्स मिक्सरमध्ये लावून त्याची पूड वेगळी वेगळी करून दाखवते. आणि मग मिक्स करूया पीठलं वगैरे, आणि मग त्या तूप वितळून तुम्ही टाकू शकता आणि गूळ, ठीक आहे. मी तुम्हाला सांगते. माझं kitchen छोटं आहे आणि लाईट माझ्या बॅक साईडला आहे, त्यामुळे तुम्हाला प्रॉपर दिसत नाही आहे, काळोख वाटतोय. आणि वरती हे स्लॅब आहे त्यामुळे तुम्हाला काळोख वाटतंय. तर हे मी आता तीळ भाजत आहे, त्याला चांगले तिळाला भाजते मी, लाल एकदम लालसर करू नका. ॲक्च्युली तीळ कशासाठी, तिळामुळे ना तीळ हाडांसाठी चांगलं आहे आणि शरीरामध्ये मॉइश्चरायझर लेवल वाढवतं, स्निग्ध पदार्थ. तर तीळ हाडांसाठी खूप चांगलं आहे. हा हाडामधलं हाडाची झीज कमी होण्यासाठी, झीज होत नाही त्याच्यामुळे, त्यामुळे तीळ टाकावेत. ते एकदम हेल्दी आहे आणि थंडीमध्ये तर खूप चांगला त्याचा उपयोग होतो. तर मी तर तीळ भाजून झाल्यानंतर खोबरं भाजणार आहे, सुकं खोबरं, जास्त नाही भाजणार आहे, लाल थोडंसं लालसर करून मी हे दोन्ही मिक्सरमध्ये लावणार आहे आणि त्याची ही रव्या टाईपमध्ये पूड करून ते मी त्या लाडवाच्या सारणमध्ये ला लाडवाच्या साहित्यामध्ये मिक्स करणार आहे. सुकं खोबरं टाकले मी, बारीक गॅसवर भाजायचं आहे हे सगळं. सुकं खोबऱ्याला पण मी दोन तीन मिनटं थोडंसं भाजून घेणार आहे, फक्त गरम करून, म्हणजे मिक्सरला चांगली पावडर होईल.
खोबरं पण हेल्दी आहे, खोबरं पण शरीरासाठी चांगलं आहे, केसांसाठी चांगलं आहे. आता मी बेसन घेतलं आहे, म्हणजे मी चण्याची डाळ भाजून चांगली लालसर चांगली भाजून मग त्याची मिक्सरला लावली आहे, त्याचं पीठ बनवलं आहे. तरीही मी थोडंसं ते भाजणार आहे. तर मी तूप टाकलं आहे दोन चमचे आणि चांगला त्याला आता मस्तपैकी भाजून मी ताटात काढून घेणार आहे. लालसर भाजलं आहे तर मी पुन्हा भाजणार आहे दुसरं पीठ. ॲक्च्युली बेस चण्याची डाळ चांगली भाजलात ना तुम्ही तर त्याला जास्त नंतर पा पिठाला जास्त भाजायची गरज नाही पडत. म्हणून चण्याची डाळ ही चांगली बारीक गॅसवर चांगली भाजायची लालसर होईपर्यंत. मग हे पीठ जास्त भाजायची गरज नाही पडत. मी हलकंच भाजलं आहे दोन तीन मिनटं आणि काढलं आहे. खोबरं पण आहे, तीळ पण आहे. आता मी याला बारीक रवासारखं करणार आहे आणि मग मी सारणमध्ये मिक्स करणार आहे. वाट लाडू थोडं राहिलं आहे, तीळ दिसत आहेत, तर जरा बारीक करते अजून, बारीक करायला पाहिजे अजून थोडं. हे बघा आता बारीक झालं आहे रवा टाईपमध्ये. असंच बारीक करायचं आहे हा पण मिक्स करायचं याच्यामध्ये. वाटी शेंगदाणे घेतले, त्यांना भाजते आणि तेही मिक्सरला लावते. शेंगदाण्याची साल काढून मिक्सरला लावा हां, कारण काही काहींना ना साल पचते, काही काहींना नाही पचत, पित्त होण्याची शक्यता असते. त्यामुळे शेंगदाणे चांगले साल काढा आणि मग मिक्सरला लावा. चांगले भाजले ना साल निघते.
आता मी ह्याच्यामध्येच थोडे अक्रोड, थोडे बदाम, थोडे काजू आणि थोडे पिस्ता हे पण थोडे बारीक म्हणजे थोडंसं गरम करणार, भाजणार थोडे आणि मग शेंगदाण्याबरोबर हेही मिक्सरमध्ये वाटून त्याची पूड करणार, कारण मुलांसाठी चांगलं आहे. मुलांना कधी कधी दातामध्ये आलं का मग ते लाडू खात नाहीत किंवा काय, ते पावडर केलेले जास्त करून चांगले आहे त्यांच्यासाठी, म्हणून मी तसं करते. फक्त मी लाडवाला वरती वरती थोडंसं काजू लावेन अर्धा अर्धा तुकडे करून, पण मग पावडर जास्त करून मी कधी पण लाडवामध्ये पावडरच करून मिक्स करते. आता मी हे सगळं मिक्सरमध्ये लावणार आहे. ड्रायफ्रूट्स वगैरे आहेत त्यामध्ये मी मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, ड्रायफ्रूट्स पावडर आणि आता वेलची पावडर मिक्स करते. आता फक्त दोन वाटी गव्हाचं पीठ आहे, ही पण एक वाटी आणि याच्यामध्ये एक वाटी मिक्स केली वतली. दोन्ही पण बारीक गॅसवर चांगली भाजून घेणार आणि याच्यामध्ये मिक्स करणार आहे. गव्हाचं पीठ आता लालसर भाजलं आहे मी, गव्हाचं पीठ पण मिक्स केलं आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे तुम्हाला, आपल्याला चांगल्या हाताने मिक्स करू शकता, पलिताने पण करू शकता. आता गूळ किसून वितळवा किंवा गूळ गुळ गूळ असतो ना, मिक्स केलं आहे गव्हाचं पीठ. आता गूळ आहे ना किसा आणि हे थोडं थोडं घेऊन मिक्सरला लावा, म्हणजे चांगलं ते एक गूळ आहे ना याच्यामध्ये एकजीव होईल. आणि मग नंतर तूप क वितळून तुम्ही थोडं थोडं तूप टाकून हे लाडूचं सारण तुम्ही लाडू वळू शकता या सारणाचा. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही तुमच्याकडे डिंक असेल तर डिंक पण टाकू शकता, हालीम असेल तर हालीम पण टाकू शकता. ठीक आहे, मी तुम्हाला क वळताना तुम्हाला दाखवेल मी कसं. मी याच्यामध्ये गूळ किसून टाकला आहे. I think पूर्ण सारण माझं एक किलोपर्यंत होतं, तर मी पाऊण किलो गूळ टाकला आहे, कारण आम्हाला गोड लागतं म्हणून मी पाऊण किलो गूळ टाकला आहे. ह्याच्यामध्ये गूळ गूळ मी किसला आहे, बारीक बारीक तुकडे केलेत आणि मी आता याच्यामध्ये सारणमध्ये चांगले मिक्स केले. आता मी काय करणार आहे, हा पूर्ण सारण थोडं थोडं करून मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे, जेणेकरून पिठाला चांगला गूळ गूळ यांना लागायला पाहिजे आणि याच्यामध्ये मिक्स चांगल्या प्रकारे गूळ यांना मिक्स व्हायला पाहिजे या सारणमध्ये. त्या प्रकारे मी आता हे मिक्सरमध्ये वाटून घेते, कारण याच्यामध्ये गुळाचे खडे राहिलेत त्यामुळे मी ते वाटून घेते. आणि याच्यामध्ये थोडंसं सुंठ टाकते.
हे मी जायफळ घेतलं आहे थोडंसं, कारण जायफळ ना taste पण चांगली येते आणि पचायला पण चांगलं आहे. दोन चिमूट तीन चिमूट तुम्हाला जसं फ्रेग्रन्ससाठी पाहिजे तसं घ्या. मी एवढं जायफळ किसलेलं आहे. त्याच्यानंतर मी झिंजर टाके सुंठ टाकते. सुंठने पण लाडू पचायला चांगले, कारण आपण चण्याची डाळ घेतली आहे त्यामुळे. सुंठ टाकली आहे मी, एक चमचा पकडा सुंठची पावडर टाकली आहे मी किसून. ठीक आहे, आता मी हे सगळं मिक्सरला लावते, कारण माझ्यामध्ये मला ते गूळ पण बारीक करायचं आहे म्हणून. पूर्ण सारण आहे. तुम्ही हा पीठ तुम्ही पाहिजे तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही बनवू शकता. त्याच्यात मी गूळ टाकून मिक्सरला लावलेला आहे, त्यामुळे एकजीव झालं आहे पूर्ण पीठ आणि गूळ याच्यामध्ये. ठीक आहे, सगळं मिक्स केलेलं आहे. आता मी थोडं थोडं घेऊन याचे लाडू वळणार आहे. घी ठेवलेले आहे वितळून, घी मेल्ट केलं आहे. घी मी असं थोडं थोडं टाकून मला जेवढे पाहिजेत तेवढे मी अच्छ करून घेणार आहे, लाडू वळणार आहे. घी पण मस्तपैकी तुम्ही याच्यामध्ये मिक्स करा पिठामध्ये आणि मग लाडू वळा.
जेवढं तुम्हाला पाहिजे छोटे मोठे त्याप्रमाणे तुम्ही लाडू वाळू शकता. मी छोटेच करणार आहे. माझा लाडू तयार झाला. हेल्दी हेल्दी आणि टेस्टी लाडू तयार. मुलांना तुम्ही डब्याला पण एक दोन देऊ शकता. नाही ड अचानक काही डब्याला नाही बनवलं तुम्ही तर हे लाडू पण तुम्ही देऊ शकता. पौष्टिक आणि पोट भरेल आणि गूळ असल्यामुळे हेल्दी होतो. अजून साखरेचं प्रमाण याच्यात जास्त नाही. मी साखर टाकली आहे पण एक दोन मूठ मिक्सरला लावून टाकले, थोडं साखरेचा taste यायला पाहिजे म्हणून टेस्टसाठी. बाकी मी जास्त याच्यामध्ये साखर वापरली नाही आहे, सगळं गूळ वापरलं आहे. मी काय केलं आहे की एक किलोचं पूर्ण हे सारण माझं आहे, तर मी एक किलोला पाऊण किलो गूळ वापरला आहे, कारण मला गो आम्हाला गोड लागतं म्हणून. तर माझा लाडू तयार झाला आहे. आणि घी मी दोन दोन चमचे भाजताना वापरले आहे आणि आता हा पूर्ण तुम्हाला दाखवला थोडा वाडग्यामध्ये आहे ते. तर मग याच्यामध्ये जेवढं तेवढं होईल तेवढं मी घी थोडं थोडं टाकून मी लाडू वळणार आहे आणि मग नंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवते मी.